सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला कारसेवकांनी रामजन्मभूमीवर उभा बाबरी ढाचा जमीनदोस्त केला. रामजन्मभूमी आंदोलनातला हा एक महत्त्वाचा टप्पा होता. या घटनेवर प्रतिक्रिया देताना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी ही भारतीयांसाठी गर्वाची बाब आहे असं म्हटलं. त्याचवेळी त्यांनी आणखी एक महत्त्वपूर्ण विधान केलं की बाबराने आक्रमण करून अनेक मंदिरे पाडली आणि मशिदी बांधल्या, पण आम्हाला सगळ्या पाडण्यात रस नाहीये. बाबरी पडली आहे, आता काशी आणि मथुरा द्या आणि बाकी ठेवा तुम्हाला. त्यांच्या या वक्तव्यामुळे अयोध्या, काशी आणि मथुरा या तीन प्रमुख जागांच्या मुद्द्यांवरून महाराष्ट्रात शिवसैनिक एकजूट झाले. पक्षाला महाराष्ट्रात उभारीही मिळाली आणि याच हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून पुढे शिवसेना आणि भाजपने एकत्र येऊन महाराष्ट्रात सत्ताही स्थापन केली. पण आज शिवसेनेची परिस्थिती वेगळी आहे. गर्व से कहो हम हिंदू है म्हणणाऱ्या आणि छातीठोकपणे रामाची बाजू घेणाऱ्या बाळासाहेबांचे पुत्र उद्धव ठाकरेंनी हिंदू धर्मियांचे पवित्र देवता श्रीराम व श्रीकृष्ण यांच्या संबंधी सतत वादग्रस्त शब्दप्रयोग करणाऱ्या सुषमा अंधारेंना आपल्या पक्षात मानाचं स्थान देऊ केलं. सुषमा अंधारेंनी राष्ट्रवादीतून उबाठा गटात प्रवेश केला आणि उद्धव ठाकरेंनी त्यांना उबाठा गटाच्या उपनेतेपदाची जबाबदारी दिली. शिवसेनेच्या विभाजनानंतरही उद्धव ठाकरेंकडे काही शिवसेनेचे मोठे नेते शिल्लक राहिले होते, पण सुषमा अंधारेंच्या प्रवेशानंतर मात्र उबाठा गटाची गळती सुरू झाली. उबाठाच्या अनेक नेत्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची वाट धरली आणि जाताना बहुतांश नेत्यांनी त्याचं एकच कारण सांगितलं, ते म्हणजे sushma andhare. त्यामुळे आज आपण सुषमा अंधारेंमुळे उद्धव ठाकरेंना सोडून गेलेल्या पाच नेत्यांबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुवाल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. पहिलं नाव आहे नीलम गोऱ्हे यांचं. नीलम गोऱ्हे या बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वात एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला शिवसेनेत आल्या होत्या. अनेक वर्षापासून त्या शिवसेनेची बाजू प्रखरपणे मांडत आल्यात. नीलम गोऱ्हे या विधान परिषदेच्या उपसभापती आहेत. sushma andhare जेव्हा राष्ट्रवादीतून उबाठा गटात आल्या तेव्हा नीलम गोऱ्हेंनीच त्यांच्या हातात शिवबंधन बांधले होते. पण पुढच्या काहीच महिन्यात नीलम गोऱ्हेंनीच उद्धव ठाकरेंना रामराम ठोकत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी संजय राऊत आणि विशेष करून सुषमा अंधारेंवर टीका केली होती. शिंदेंसोबत गेल्यावर नीलम गोऱ्हेंना तुम्ही सुषमा अंधारेंवर नाराज आहात का असं विचारण्यात आलं होतं. त्यावर त्यांनी मी सटरपटर लोकांपासून नाराज होत नाही असं म्हणलं होतं. त्यावरूनच नीलम गोऱ्हे आणि sushma andhare यांच्यातील वाद समोर आले होते. नीलम गोऱ्हे आणि sushma andhare यांचे त्यानंतरही एकमेकांविरुद्ध टीकासत्र सुरूच राहिले. यावरून सुषमा अंधारेंमुळेच नीलम गोऱ्हे उबाठा गट सोडून गेल्या अशा चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागल्या. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी नीलम गोऱ्हेंसारख्या अभ्यासू आणि प्रखर महिला नेत्याला गमावले असं म्हणता येईल. सुषमा अंधारेंमुळे उबाठा गटाला रामराम केलेल्या दुसऱ्या नेत्याचं नाव आहे dipali sayyed. dipali sayyed या शिवसेनेच्या विभाजनापूर्वीपासूनच शिवसेनेच्या सेलिब्रिटी चेहरा होत्या.
नीलम गोरेंप्रमाणेच प्रखर भूमिका मांडणाऱ्या नेत्या अशी त्यांची ओळख होती. सुरुवातीला पक्षाचे विभाजन झाल्यानंतर त्याही उबाठा गटातच होत्या, पण नंतर सुषमा अंधारेंच्या प्रवेशानंतर त्यांनीही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. उबाठा गटातून जाताना dipali sayyed यांनी sushma andhare आत्ता सेनेमध्ये आल्या आहेत, त्यांना दाखवायचं आहे की सेनेत माझं अस्तित्व आहे असं म्हटलं होतं. मला सेनेत येऊन साडेतीन वर्ष झाली आहेत, मी काम करत आहे. स्क्रीनवर येऊन टीका करणं म्हणजे सक्रिय काम करणं असं नाही, असं त्यांनी सुषमा अंधारेंबद्दल म्हटलं होतं. यावरून dipali sayyed आणि sushma andhare यांच्यातला वादही समोर आला. त्यानंतर dipali sayyed यांनीही शिवसेनेत प्रवेश केला. तिसरं नाव आहे बीडचे उबाठा गटाचे माजी जिल्हाध्यक्ष आप्पा जाधव यांचं. आप्पा जाधव यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांनी sushma andhare यांना दोन चापट्या लगावल्याचा दावा केला होता. sushma andhare जिल्ह्यामध्ये खूप दादागिरी करत आहेत, आपल्या कार्यालयात एसी, फर्निचर आणि सोफा बसवण्यासाठी त्या पदाधिकाऱ्यांकडून पैसे मागत आहेत, असे गंभीर आरोप त्यांनी अंधारेंवर केले होते. आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी आप्पा जाधवांची पदावरून हकालपट्टी केली. विशेष म्हणजे त्यानंतरही आप्पा जाधवांनी दुसऱ्या पक्षात प्रवेश केला नाही, पण सुषमा अंधारेंची पाठराखण करत उद्धव ठाकरेंनी तळागाळात पक्षाचं काम करणारा नेता मात्र गमावला. चौथे नेते आहेत मुरलीधर जाधव. मुरलीधर जाधव यांच्या निलंबनाचे तर एकदम ताजे उदाहरण आहे. मुरलीधर जाधव हे गेले एकोणीस वर्ष शिवसेनेचे काम करत आहेत. ते कोल्हापूरचे उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष होते. काही दिवसांपूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख असलेले राजू शेट्टी यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. ही भेट आगामी लोकसभा निवडणुकीच्या तिकिटावरून झाल्याची चर्चा आहे. त्या भेटीनंतर राजू शेट्टी हे आपले विरोधक आहेत असं म्हणत मुरलीधर जाधव यांनी आपले मत व्यक्त केले. त्यानंतर तात्काळ त्यांना पदावरून हटवण्यात आलं. त्यानंतर बोलताना जाधवांनी मला हटवण्यामध्ये शिवसेनेच्या नवीन उपनेत्या sushma andhare यांचाच हात असल्याचं म्हटलं. मी पक्षासाठी एकोणीस वर्षे काम केले, पण sushma andhare आणि जिल्ह्यातील नेत्यांनी मिळून प्रयत्न करून मला हटवलं असंही ते म्हणाले. यावरून पुन्हा एकदा सुषमा अंधारेंमुळे ठाकरेंनी आणखी एक निष्ठावंत कार्यकर्ता गमावला. पाचव्या नेत्या आहेत विधान परिषदेच्या आमदार मनीषा कायंदे. मनीषा कायंदे देखील दोन हजार सोळा पासून शिवसेनेच्या प्रवक्त्या होत्या. त्याही शिवसेनेच्या विभाजनानंतर उद्धव ठाकरेंसोबतच होत्या. पण उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी सुषमा अंधारेंना फार महत्त्व दिल्यामुळे त्याही फार काळ तिथे टिकू शकल्या नाहीत. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर मनीषा कायंदेंनीही सुषमा अंधारेंवर जोरदार टीका केली होती. sushma andhare या वाचाळवीर आहेत, ज्या पद्धतीने त्यांचे वागणे होते, पक्षातल्या इतर नेत्यांबद्दल वाईट बोलणं होतं, यामुळे अनेक तक्रारी येत होत्या. sushma andhare यांच्यामुळे उबाठाच्या महिला आघाडीत अस्वस्थता आहे असं स्पष्ट मत त्यांनी पत्रकारांशी बोलताना मांडलं होतं.
मनीषा कायंदे यांच्या रूपाने उद्धव ठाकरेंनी आपल्या गोटात शिल्लक असलेल्यांपैकी एका मोठ्या महिला नेत्यांना गमावलं असं म्हणता येईल. sushma andhare पक्षात आल्यापासूनच त्यांनी आपले पक्षात एक वेगळे स्थान निर्माण केले आणि तेव्हापासूनच उबाठा गटाला गळती लागली होती. उद्धव ठाकरेंनीही एकनिष्ठ कार्यकर्त्यांपेक्षा सुषमा अंधारेंना जास्त महत्त्व दिले अशी टीका वेळोवेळी उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी केली. त्यामुळे uddhav thackeray पूर्वीपासूनच हिंदू विरोधी भूमिका घेणाऱ्या आणि ठाकरेंबद्दल अपमानजनक वक्तव्य करणाऱ्या अंधारेंना एवढं महत्त्व का देत आहेत असा प्रश्न निर्माण होतो. हे असंच सुरू राहिलं तर uddhav thackeray हे उबाठाला लागलेली गळती थांबवू शकणार नाहीत व उबाठा गट ठाकरेंपुरताच राहील अशी टीका विरोधक करत आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.